पार्टीचे आपले पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी आपल्याला दिलं ते स्वप्न खरं तर अंत्योदयाचं स्वप्न आहे पंक्तीतल्या शेवटच्या व्यक्तीच्या डोळ्यातले अश्रू जोपर्यंत आपण पुसत नाही तोपर्यंत आपली विकासाची परिभाषा पूर्णच होत नाही मग कधीपर्यंत विकास तर जोपर्यंत अश्रू पुसले जात नाहीत आणि त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमलवलं जात नाही तोपर्यंत आपल्याला चालत राहायचं आहे चरय वैती चरय वैती चालत राहा चालत राहा हा संदेश त्या ठिकाणी आपण मानून आपण त्या ठिकाणी सगळेजण काम करत असतो म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना या सगळ्या प्रवाहात सामील होताना मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो ज्या क्षणांची खरं आपण वाट बघत होतो आजचा महत्वपूर्ण प्रवेश सगळेच मान मान्यवर मंडळी मंचावर त्यांचा आगमन झालेला आहे मी त्यांचा स्वागत करतो आणि पुढची स्त्र श्री नवनाथजी पण यांच्याकडे सोडतो धन्यवाद भारतीय जनता पार्टीचा भारत पार्टी yes, माता hey! भारत माता hey! यानंतर ज्याचे आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत माजी आमदार आदरणीय सुभाषजी पाटील पंडित शेठ यांचा या ठिकाणी आदरणीय <laughs> <laughs> यानंतर चित्रपट आसमान पाटील माजी सभापती अंबेपूर संजय पाटील माजी जिल्हा परिषदे निदर्शनी निदर्शनी संजय पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य भावनाताई पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य संदीप संजीपीताई माजी उपटी या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी जाहीर पक्ष प्रवेश होते या सर्व स्वागत करतो यानंतर एकनाथजी गायकवाड ओला राजे वैभव चांदेवै चांदे माझी सेनापर्यंत पाटील ओला संजय पाटील यांचा इथे वसंत यादव नगरसेवक श्रीम साहेब पुढे गेला अरे जालो साहेबांचा विजय असो भारतीय जनता पार्टीचा विजय सुभाषजी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करतात आणखी बाकीचे बोलते ना पाटील बोलते सुरुवात बाकी आधी मोठी आहे पहिल्या बोटोपासून <laughs> एक मिनिट आमचे सुनबाई नेते माननीय सरपंच सुनबाई पंच साहेब हे सवय यांच्या नेतृत्वाखाली मान्य पंडित शेठ पाटील आणि आस्माद पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी होत आहे मित्रांनो आज हा होणारा प्रवेश हा देशाच्या राजकारणामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो एक देशाला पुढे नेण्याचा समाजाला पुढे नेण्याचा जो, जो प्रवेश जो प्रवाह या ठिकाणी चालू आहे त्या प्रवाहामध्ये गरीब आणि कष्टकरी जनतेकरता लढणारे पंडितशेख पाटील आणि आसुबाद पाटील आणि त्यांच्यासोबत येणारे सर्व हजारो कार्यकर्ते यांची या प्रवासामध्ये या प्रवाहामध्ये या ठिकाणी भर पडलेली आहे आणि मी निश्चितपणाला या ठिकाणी सांगेन की देशाला पुढे नेत असताना देशाचं नेतृत्व ज्या पद्धतीने काम करत आहे त्या पद्धतीनं काम करणारी परंतु इतर पक्षामध्ये असणारी जी सहकारी मंडळी होती जी कार्यकर्ते मंडळी होती जी नेते मंडळी होती जी गाव पातळीवर काम करत होती सर्वसामान्यांना आधार देण्याचं काम करत होती यापैकी प्रामुख्यानं असलेले पंडित शेठ आणि आस्वाद पाटील या ठिकाणी प्रवेश करतायत मी मनापासून या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो आणि भारतीय जनता पक्ष ज्या अंत्योदयाच्या या ठिकाणी ध्येयानं प्रेरित होऊन काम करतोय त्या काम करण्याकरता आज फार मोठी ताकद आज या ठिकाणी निश्चितपणानं आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे आणि म्हणून सर्व सहकार्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागत करत असताना तुम्ही आतापर्यंत समाजाकरता जे राजकीय राज दृष्ट्या जी काही पावलं उचलली ती पावलं भूतकाळामध्ये जशी सुरक्षित होती तशीच भविष्याच्या काळामध्ये सुरक्षित राहतील अशी पक्षा करून या ठिकाणी खात्री देतो आपण एकच होतो एकच आहोत भविष्याच्या काळामध्ये समाजाकरता आणि देशाकरता एक, एक राहू देशा अशा पद्धतीच्या या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुढील या ठिकाणी विचार व्यक्त मान्य पंडित शेठ पाटील यांना करावेत अरे बाजली बिजली बोलून हो। यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करतोय माझे मित्र श्री धारव धैर्यशील पाटील आणि साहेब यांनी मला सांगितलं सगळ्या लोकांना आश्चर्य पडलं कारण मी डाव्या चळवळीतला कार्यकर्ता आणि गेली पंचेचाळीस वर्ष समजीवी आणि कच्चगरी जनतेचा काम करणारा मी व्यक्ती होतो पण आज मधल्या काळामध्ये बरच गोष्टी झाल्या आम्ही आघाडीच्या माध्यमातून लोकसभा लढवली आघाडी आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला साईडलाईन केली आणि विधानसभेच्या निवडणुकीला प्रत्येक पक्षाला वाटलं की आमचा मुख्यमंत्री होऊन दे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती आली लोकांना प्रश्न पडला असेल काही माध्यमांनी सांगितलं की पंडित प्रवेश देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे पण भारतीय जनता पक्षाचे नियम आहेत आमची इच्छा होती की भव्य दिव्य कार्यक्रम करावा पण धारब साहेब बोलले पंडित शेठ आमचा प्रोटोकॉल आहे आजपासून मला प्रोटोकॉलही चालायला लागेल नाहीतर मी एक स्वतंत्र माणूस होतो आणि मी सांगतो मी कैलासवासी प्रभाकर पाटील यांचा मुलगा आहे काय बोलाचं ना काय बोलू नये हे मला समजतं मी पक्षाला शब्द देतो की माझ्या बोलण्याने परत शब्द मागे घ्यायला लागणार <laughs> <laughs> नाही कारण एक विरोधी पक्षात राहून एवढं श्रेष्ठत्व सिद्ध करणं सोपं नाही माझे मित्र धारप हे माझ्या वडिलांचे मित्र आहे आज हा धारप साहेबांच्या चाणक्य नीतीचा विजय आहे आणि मला कारण अनेक लोकांनी मला ऑफर दिली होती पण मी विचार केला गंगा नदीत गेलेलं बरं असतं म्हणजे कुंभमेळ्याचं सार्थक होईल बाकीच्या उपनद्यामध्ये जाऊन ते शेवटी नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याच नदीला मिळणार आणि त्याच्यापेक्षा एवढा मोठा निर्णय घेताना मुख्य नदीत गेलेला बरं आहे देशामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी आहे नरेंद्रजी मोदी अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस आणि माझं जाण्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्यातील जे आमच्याबरोबर कार्यकर्ते जुडले होते ते विकासापासून वंचित होते आणि जे सत्तेत होते त्यांना ते दाबत होते शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक खासदार केले खासदार झाल्यानंतर आमच्या शिडीने चढले आणि आमच्या कार्यकर्त्यांना साहेब देशोदडीला लावले मागच्या इलेक्शनला तटकरे साहेबांना पण एकदा खासदार केले आम्हाला अपेक्षा होती ते आम्हाला मदत करतील पण त्यांच्या स्वभावाप्रमाणे जो मदत करतो त्याला ते, ते लक्ष देत नाही आज मला बोलायचा अधिकार आहे तुमची युती आहे आम कारण आमच्या सारखे कार्यकर्ते विकासापासून वंचित राहिले आज लोकसभेच्या निवडणुकीला वेळेला आम्ही आघाडी मार्फत खातर पाठवले पण सहा महिन्यामध्ये मा त्याचा पंडित शेठचा पराभव करणे तेवढं सोपं नाही सर्व पंडित पंडिश असे मी पाच वेळेला जिल्हा परिषदमध्ये गेलो आहे माझे जिल्हा परिषद एक हाती चालवली पण माझ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी कुठलीही ऍडजस्टमेंट न करता कुठलीही आडपर्ता न ठेवता काम केलेलं आहे पण पण माझा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते रवींद्रजी चव्हाण त्यांना भविष्यात काय पद मिळतील पण आम्ही काय त्याच्यासाठी नाही पण त्यांनी मला सांगितलं की पंडी शेठमध्ये आसवाद पाटील आणि माझा मुलगा सवाई पाटील हे जाणार होते पण ते बोलले पंडीशेठ तुम्ही या तुमच्या नादाचा उपयोग होईल पण मी शब्द देतो तुम्हाला की भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये एक नंबरची पार्टी होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंडित शेठ काय एका तालुक्याचा नेता नाही माझ्या महाराष्ट्रात पण फॉलोअर्स आहेत माझ्या जिल्ह्यात फॉलोअर्स आहेत कारण गेली मी तीस चाळीस वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलं मी धारप साहेब आणि धमेंदरी चव्हाण यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला ज्या पक्षासाठी आणि ज्या लोकांसाठी मी अहोरात्र काम केलं माझी तब्येत पण बरी नाही तरी पण मी एकनिष्ठेने काम केलं लोकसभेच्या वेळेला काही लोकांनी मला सांगितलं की आमचं काम करा पण मी दिलेला शब्द पाळतो मी पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण देवेंद्रजी फडणवीस नरेंद्र मोदी आणि अमित शाह पंडित शेठ हा प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा कार्यकर्ता आहे पण याच प्रवाह बरोबर आहे हो त्याच्यामुळे रायगडचा विकास हेच माझं उद्दिष्ट आहे लोकांनी प्रश्न विचारा पंडित शेठ बीजेपी काय देणार आहे अरे मी एक जिल्हा परिषद मेंबर अध्यक्ष होतो सरपंच होतो बरीच पदं केली आमदार होतो पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नवीन आमदार पहिल्या दिवशी बोलणारा महाराष्ट्राच्या इतिहासात एक मेव आमदार आहे माझ्या राज्यातून जिल्हा नियोजन मंडळ होतं हे आमचे पालकमंत्री होते पंडित शेठ काय वस्तू आहेत ते चव्हाण साहेबांना माहिती आहे धारम साहेबांना माहिती पण मी मला आनंद वाटला की या देशातील एक नंबरच्या पक्षाबरोबर काम करण्याची संधी मिळाली माझे सहकारी महेश भालजी आहेत प्रशांतजी ठाकूर आहेत आम्ही एकत्र काम केलं जिल्हा परिषद मध्ये त्यांनी मला सांगितलं की माझ्या येण्याने काय तुम्हाला त्रास आहे काय कारण प्रवेश करायचा तर सगळ्यांना विचारलं पाहिजे कारण पंडित शेठ ही वस्तू वेगळी आहे धैर्यशील पाटील आणि मी ही भारतीय जनता पार्टी निवडण्याचं काम कारण असं आहे की माझा भाऊ धैर्यशील पाटील हा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी व्यक्तीवर आधारित पार्टी नाही ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे बाकीचे पक्ष व्यक्तीवर आधारित आहेत त्यांनी काय निर्णय घेतला त्याच्या मागे धावायचा पंडित शेवटी लवडे वाकडे लुच्छाची लक्षणे माझ्या बाबांनी शिकवलं नाही पण मी निश्चित सांगतो की मी जो शब्द देतो शेवटपर्यंत पर्यंत मी काय पाच दहा वर्षाचा शेवटपर्यंत मी एकाच पक्षात राहणार आहे नाही तर रोज रोज कोण रवींद्र चव्हाण यांनी माझा तो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा देणार नाही मी ही एक झाकी आहे आजचा कार्यक्रम ही एक झाकी आहे येत्या दोन महिन्यामध्ये बाकी काम निश्चित होईल आणि मी मुस्लिम समाजाला पण आव्हान करणार आहे शेवटी सगळ्या उपनद्या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीजी यांच्या प्रवास जातात तर मुस्लिम समाजाने पण धैर्यशील पाटील असतील प्रशांत ठाकूर असतील त्यांच्या बरोबर या आणि तुमचे प्रश्न आपण सोडू आणि मला खात्री आहे की एक चांगली पार्टी शिस्तबद्ध पार्टी खऱ्या अर्थाने सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठला निर्णय घेत नाही लोकांनी मला विचारलं काही लोकांनी बोलले की पंडित तुला सहा महिने थांबायला लागलं अरे पंडित ही थांबणारी व्यक्ती नाही पण आपण येताना लोकांना कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन जायला पाहिजे आणि मी काय पक्षाची गदारी केलेली नाही पण सगळ्यांना विचार विनिमय करून आणि माझ्या मधल्या काळामध्ये माझ्या सुनबाईला ऍक्सिडेंट झाला ती आज थोडी चालायला त्रास आहे तिच्यामुळे आमचे दोन अडीच महिने गेले आणि आजचा दिवस आला आजचा दिवस चांगलाय मंगळ शांत झालाय मंगळ शांत झालाय माझं नाव पंडित असल्यामुळे मी ज्योतिषी पण आहे त्याच्यामुळे आजचा दिवस पवित्र आहे आणि बबलू सय्यद पण माझे मित्र आहेत ते अगोदरच बीजेपी मध्ये जॉईंट आहेत पण त्यांना पण मी सांगतो की पंडित शेठ येण्याने निश्चित नी फरक पडेल आणि मला आज खरोखर आनंद वाटला की धैर्यशील पाटील त्याला धारप यांनी अध्यक्ष केलं पण त्याचा पायगुण चांगला आहे <laughs> धैर्यशील भाटाचा पायगुण चांगला आहे पण गरज सरोनी वैदमोर होता कामा नाही गरज सरोनी वैद्यमोरे पण मला निश्चित खात्री आहे रवींद्रजी चव्हाण हे पप्पू मित्र आहेत धारप साहेब माझे मित्र आहेत त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये वेगळ्या काम करण्याची संधी मिळ मिळेल मी आजच्या प्रसंगी सांगतो की माझा कुठला स्वार्थ नाही नाही तर बीजेपी बीजेपीने काय दिला बीजेपी हा जो काम करतो त्याला नाही देणारा पक्ष आहे या ठिकाणी मी सांगतो श्रमजीवी कष्टकरी कारण आम्ही आघाड्याच्या मार्फत आम्ही लोकांना खासदार पाठवलं पण ते खासदार गेल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्यातील एकमेव मोठा पक्ष आमचे कार्यकर्ते गावाचे प्रमुख होते पण मधल्या काळात वेगवेगळ्या आघाड्या केल्यामुळे त्यांची परिस्थिती चिंताजनक झाली कार्यकर्त्यांच्या आगड्या खातर मी आज निर्णय घेतला मला निश्चित खात्री आहे आता मला कमी बोलता माझं काम होतील मला काय भांडण करायची गरज नाही पण जो विश्वास आमच्यावर दाखवला तो कायम ठेवा आणि मी सगळ्या माझ्याबरोबर जिल्हा परिषद मेंबर आले बँकेचे डायरेक्टर आलेत सरपंच आलेत विद्यमान सरपंच पण आलेत आणि आज जो कार्यक्रम केला मला धारप साहेबांना पण धन्यवाद पुन्हा पुन्हा द्यायला लागते कारण त्यांच्या प्रयत्नाला न फिर शेट बीज देणं म्हणजे शक्य नाही आज पण लोकांना वाटत नव्हतं शेठ तुम्ही प्रवेश करा पण मी भारत साहेब आणि रवींद्र चव्हाण यांना अलिबाग इथे शब्द दिला की मी ते काम करणार आहे पुन्हा एकदा महेश बालदी प्रशांत ठाकूर धैर्यशील पाटील नंतर पाटील आमचा तो माझा दोस्त आहे सगळेच आमदार मी त्यांना सिनियर आहे हे आमदार झाले असं तरी हे मला ज्युनियर आहे बरोबर आहे ना विक्रम ठीक आहे तो काही भाग नाही पण आज एक चांगल्या पार्टीमध्ये याची संधी मला रवींद्र चव्हाण यांनी दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सांगतो जय श्रीराम श्री वंदे वंदे धारब साहेब हे वंदे मात्र वं माझे वं वडील प्रभाकर पाटील यांनी मुस्लिम समाजाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना सुरुवात केली रायगड जिल्हा परिषदेमध्ये सभा चालू होताना वंदे मातरमनी सुरुवात होते त्याच्यामुळे काय घाबरू नका पंडित शेठ जरी डाव्यात चळवळीतला माणूस असला तरी मी पण परमेश्वराला मानतो मी पण रामरक्षा राम बोलतो मारुती स्तोत्र बोलतो का धारप साहेबांना त्या ठेका दिलेला नाही तो आम्हाला पण तो आहे त्याच्यामुळे घेई समज नका मी पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद माझे विचार थांबवतो जय श्रीराम जयराम

आपण सर्वांनी घोषणा करायची आहे बोला भारत भारत भारतीय जनता पार्टीचा आज पंडित शेठ आणि आमचे मित्र पप्पू शेठ आणि त्यांच्या बरोबर असणारे हजारो कार्यकर्ते जे शेतकरी कामगार पक्षामध्ये दे, गेली वर्षानुवर्षे काम करत होते असे सर्व आमचे सर्वांचे सहकारी की ज्यांना समाजातील छोट्या छोट्या घटकांबरोबर सातत्याने संघर्ष करून त्यांना न्याय देण्यासाठी ते वर्षानुवर्ष झटत होते अशी ही सर्व मंडई देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय चंद्रशेखर भाऊंकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल मी या सर्वांच परिवारामध्ये <speaking> खूप खूप खरंतर गेले काही दिवस जसं पंडित शेठने सांगितलं की आज तो मुहूर्त मिळाला गेली पाच सहा महिने आज प्रवेश करायचा कि उद्या प्रवेश करायचा हे सातत्याने जेव्हा सुरू होतो तेव्हा पंडित शेठ एवढंच सांगायचे की मला सर्वांशी बोललं पाहिजे माझ्याबरोबर असणाऱ्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आणि मग मी या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतो आज जुनी पिढीसुद्धा आणि नवीन पिढीसुद्धा अशा दोनही दोनही शेतकरी कामगार पक्षातील असणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यामुळे रायगड जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये शत प्रतिशत भाजपा झाल्याशिवाय राहणार आणि अपेक्षा आपण म्हणतो कार्यकर्ता म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या सर्व कार्यकर्ते जे राजकीय दृष्ट्या त्यांना ज्या ज्या विषयामध्ये रस आहे अशा सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्ही व्यासपीठावरील आम्ही सर्वजण नक्की त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू एवढंच या प्रसंगी सांगतो पंडित शेठ सारखी अतिशय अनुभवी मंडई आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व जिल्हा परिषदचे सदस्य असतील रायगड बँकेचे डायरेक्टर्स असतील ही सर्व मंडळी मी या जिल्ह्याचं पद माझ्याकडे होतं त्यामुळे या सगळ्यांना मी फार अत्यंत जवळ मिळवतो पूर्ण खालीपर्यंत तळागाळापर्यंत काम करणारी अशी ही सगळी मंडळी आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांच्या सगळ्यांच्या संघटनात्मक कौशल्याचा सुद्धा फायदा भारतीय जनता पार्टीला रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात होणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे आणि पुन्हा एकदा या सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ह्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद दे। जय हिंदी विधानसभेमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे भारतीय जनता पार्टी या संदर्भामधले सर्व निर्णय जे ते की पार्लमेंटरी बोर्ड असेल आणि पंडित यांनी येतानाच हे सांगितलं की मी कोणत्याही अपेक्षेने इथे आलो नाही परंतु आम्हाला आम्हाला सर्वांना याची कल्पना आहे की पंडित हा विधानसभेत दिसले पाहिजेत यासाठी पूर्ण प्रयत्न एकच गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा निर्णय जो असतो किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा काळच ठरवत असतो आणि मला खात्री आहे की त्यांच्याबरोबर आलेली सर्व मंडळी जी आहेत ही काय ताकदीची आहे याची आम्हाला सर्वांना कल्पना आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा काळच ठरवेल की भविष्यात त्या ठिकाणी काय होणार भारतीय जनता पार्टी शत प्रतिशत होणार यात काही शंका नाही असं मला वाटतं धन्यवाद हो। धन्यवाद भाऊ भारतीय जनता पार्टी